Good morning friends, Janu's Mamma Marathi Vlogs या चॅनलमध्ये मी स्मृती सुभाष तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की हा नक्की कशाचा व्लॉग आहे. यात काहीही रेसिपी नाही आहेत किंवा काहीही हा मोटिवेशनल व्हिडिओ नाही आहे, तर पाण्याच्या समस्येला पुणेकर देखील कसं तोंड देत आहेत या संदर्भातला हा व्लॉग आहे किंवा व्हिडिओ आहे. तर आम्ही पुण्यापासून थोडंसं आउटसाईडला हडपसर भागामध्ये राहतो, पण तरीसुद्धा इथे अजूनही कॉर्पोरेशनचे नळ आलेले नाही आहेत, पाणी आलेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला पाण्याचा खूपच प्रॉब्लेम येतो. पाणी नसलं तर आम्हाला आमची घरातली कामंही करता येत नाही, पाण्यासाठी वेट करावं लागतं. कारण आम्ही स्वतःचेच असे टँकर मागवतो, त्याने ड्रम आम्ही आमचे भरून घेतो. त्यानंतर ही पाईप, मोटर, त्याच्यासाठीचं लाईट कनेक्शन ह्याचा एक वेगळा सेटअप करावा लागतो. त्यानंतर आम्हाला असे ड्रम भरून घ्यायचं, म्हणजे एक मोठी जी टाकी असते ती पर्सनली घ्यायची, त्या टँकरचं पाणी ओतायचं ज्याला जितके ड्रम लागतात तेवढे, त्यानंतर मोटर लावायची, मग असे छोटे छोटे ड्रम भरून घ्यायचे आणि त्यानंतर परत दुसरा कुटाणा करून, जसं माझा आता हा माझे मिस्टर करतातच आहेत, हे असं कनेक्शन बसवायचं मोटरला आणि हे पाणी घरात घ्यायचं. घरात जी तुम्ही टाकी बसवलेली असते त्यात हे पाणी मोटरने खेचून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमची घरातली कामं करू शकता. कधी कधी टँकरला यायला उशीर होतो किंवा जर आमच्याकडे लाईट गेलेली असेल तर आम्हाला मोटर लावता येत नाही आणि आम्हाला पाणी समस्येला खूप तोंड द्यावं लागतं. तर माझी विनंती आहे कॉर्पोरेशनला की आमच्या एरियामध्ये त्यांनी यावं आणि लवकरात लवकर नळ बसवावेत. अर्थात आम्ही भरपूर ह्याबद्दल आम्ही आंदोलनं आणि मोर्चे केलेले आहेत, पण दहा बारा वर्षात काहीच घडत नाही आहे. आणि मग पाणी झाल्यानंतर मग मला घरातली कामं आवरावी लागतात. त्याच्यानंतर आम्ही भांडी घासली, म्हणजे त्याच्यानंतर मी भांडी घासली आणि मग कपडे वगैरे धुतले, सगळी कामं केली. तर म्हणजे तुम्ही समजू शकता की काय प्रॉब्लेम्स आहेत अजूनही पुणेकरांना. म्हणजे आपण म्हणतो की मराठवाड्यामध्ये प्रॉब्लेम आहे पाण्याचा, विदर्भात आहे, खानदेशात आहे, तर असं नाही आहे. असे बरेच भाग आहेत पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये जिथे त्या नागरिकांना किंवा तिथल्या रहिवाशांना पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतं. तर सरकारने याकडे खरंच लक्ष द्यायला हवं आहे. ह्यामधून मला कोणालाही दोष द्यायचा नाही आहे, हा आमचा वैयक्तिक डिसिजन होता इथे घर घेण्याचा, पण इथे भरपूर लोकवस्ती झालेली आहे आणि त्यामुळे हा पाण्याचा समस पाण्याची समस्या मिटून जावी इतकाच माझा निष्पाप प्रयत्न आहे. म्हणजे आमच्यासारख्या महिला वर्गांना, ज्यात ज्यातही नोकरदार स्त्रिया आहेत, त्यांना हा त्रास येऊ नये असं मला वाटतं. म्हणून हा मी व्हिडिओ बनवला आहे की जो तुमच्यापर्यंत पोचावा किंवा तुम्हालाही कळावं की काय प्रॉब्लेम्स असतात.
किचन ओटा मी स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर पुन्हा तेच रिपीट रिपीट रिपीट, घरात पाणी काढणं हंड्याने, ते मी काढलं, कपडे वगैरे धुतले, माझी सगळी दिनचर्या झाली. आणि तुम्ही बघूच शकता मी हे असे ड्रम जे भरून ठेवलेले आहेत ते हंड्या हंड्या हंड्याने हंड्या असे ओतून घेऊन मी भरती आहे. कारण सध्या जानूची पण मला मदत होत नाही आहे. जानू सध्या जॉबला जाते आहे. आफ्टर ट्वेल्थचे एक्झामनंतर तिने जॉब करायला सुरुवात केली. तिची अशी इच्छा होती की ती तिचा जो काही पगार आहे त्यातून ती तिचा फर्स्ट इयरची फी पे करेल. त्यामुळे ती जॉबला जायला लागली आहे. म्हणून म्हणजे मला काहीच अशी आजच मदत नाही आहे तिची, त्यामुळे हे सगळं मलाच करावं लागतं आहे. पण कर्मधर्म संयोगाने मे महिना चालू असल्यामुळे मलाही शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे हे सगळं मला करायला जमतं आहे. पण तुम्ही विचार करू शकता की नोकरदार स्त्रिया ज्या आहे आमच्या एरियामध्ये त्यांना किती प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. म्हणजे टँकरचं नियोजन करणं, त्याप्रमाणे पाणी भरणं, मग जॉबला जाणं, घरातलं आवरणं. कारण आमचा बराचसा निम्मा वेळ हे फक्त पाणी भरणं यातच निघून जातो. तर मी जसा आदल्या दिवशी टँकर आला, पाणी भरलं, त्यानंतर मी ते घरात घेतलं आणि घरातली कामं त्यानंतर केली. एवढं सगळं करून डेफिनेटली मला भूक लागली, म्हणून मी सगळ्यात पहिले काळा चहा करून प्यायले, कारण ताजं दूध दुकानात आलेलं नव्हतं, म्हणून काळा चहा केला, गरमागरम भजी केली, त्याचा छानसा आस्वाद घेतला आणि मग पुढे मग माझी इतर कामं झाली. पण घरातली कामं तर निपटली, कारण पाण्याचं काम झाल्यामुळे ते सगळं माझं झालं. तर तुम्ही समजून घेऊ शकता की किती प्रॉब्लेम्स आहेत. हाच बाकी यात काही विशेष असं नाही आहे, फक्त हे ही समस्या मांडण्यासाठी मी थोडासा व्हिडिओचा आधार घेतला की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ कदाचित पोहोचेल. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. गरमागरम भज्यांचा मी छोटीशी क्लिप इथे जॉईन केलेली आहे, ती पहा आणि कॅमेऱ्यामधूनच त्याचा आस्वाद घ्या. आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. Tata, bye bye.